सकाळीच डबा बनवायला घेतला आणि डब्यात पीठच नाही. काल संडे असतानाही मी ही गोष्ट विसरली, तर खूप सारे बोलणे खायला तर मला लागलेच. शिवाय मी त्यांना कामावर जाता जाता खूप सारी रिक्वेस्ट आणि लाडीगोडी लावून दळणं केले आणि म्हटलं कामावर जाता जाता दळायला टाका. आणि नंतर पिठाचे डबे वगैरे पण थोडे घाण झाले होते आणि हे खाली झाल्याशिवाय तर धुवायला जमत नाही. म्हटलं एक चान्स मिळाला आहे, खाली झालेत तर वॉश करून घेऊ. सकाळीच पिठाचे डबे आणि सोबत कांदे बटाट्याची रॅकसुद्धा खूप खराब झाली होती, मग तीही वॉश करून घेतली आणि छान अशी चकाचक चमकवली. नंतर पेपर लावून त्याच्यामध्ये कांदे बटाटे ठेवायला घेतले. पेपर ठेवायचं कारण जो काही कचरा असतो ना पेपरात राहतो, म्हणजे घाण झाल्यावर पेपरच काढून टाकून देता येतो आपल्याला. छान अशी रॅक सजवली. त्यानंतर आपण शहरात राहणाऱ्यांचं एक नक्कीच असतं, तारीख आली पेमेंटची का घरातलं सामान संपतं. असंच काहीतरी माझ्यासोबत झालं. तेल संपत आलं म्हणजे डीमार्टला जायची वेळ आली. मग काय होतं नव्हतं तेवढं नित्रवून आयडिया लावून तेल काढलं बरं मी. त्यानंतर जेवणामध्ये आज साबुदाणा खिचडी आणि तांदळाची खिचडी, कसं आहे कॉम्बिनेशन मस्त ना. माझा उपवास त्यामुळे साबुदाणा खिचडी आणि त्यांना खायची होती साधी खिचडी, मग त्यांच्यासाठी डाळ खिचडी थोडीशी केली आणि मग मस्त असं घर तर आवरलंच होतं चकाचक. मग मी आणि माझ्या लेकीने छान असा साबुदाणा खे खाल्ला. तिला तर शा खिचडी आवडते, पण ती माझा उपवास असल्यावर तिला साबुदाणा हा लागतोच. पण आज खूपच नाटकं चालू होते का आता क्लासला जायचं नव्हतं, पण मी तिला खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या क्लासला जाण्याचे फायदे, तेव्हा ती हा म्हणाली. त्यानंतर इव्हिनिंगची छान अशी देवपूजा, सोबत गरमागरम स्वयंपाक, त्यामध्ये पोळी आणि साहेबांची फरमाईश होती नाशिक फेमस दूध शेवभाजी ट्राय कर. खूप छान झाली होती आणि ह्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर प्लीज कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर यांनी आणलेलं दळण होतं ते मी डब्यांमध्ये छान काढून घेतलं आणि मी कोणतं काम करायला घेतलं आणि वाढवा झालं नाही असं तर होणार नाही. मी जेव्हा गव्हाचं पीठ मोठ्या डब्यात टाकत होती, मी ना पूर्ण पिठाने भरली होती, जसं की गिरणीवालासुद्धा खराब होत नसेल ना तेवढी मी झाली होती. त्यानंतर त्यांनी येताना पाणीपुरी आणली होती. ही पाणीपुरी लेकीसाठी होती का माझ्यासाठी मला माहिती नाही, पण मीही तिच्यासोबत छान असा चान्स मारला, कारण पाणीपुरी मलाही खूप आवडते. असा होता आमचा दिवस. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.